आता आम्ही भाकरी खायला थांबल्या. भाजीला काय?
चटणी.
तर आताच आम्ही डेरवणला पोचलोय. आम्हाला माहीत नाही डेरवण.
मी तीच घेत होतो, तरी नाही घेतली.
हे आम्ही घेतले आता कॉफी पियाला. बघा कशी. गाईज, तर मी आत्ताशीच आलेली आहेत आणि चहा पण पीत घेतलेला आहे. पप्पाला मला नाही. चला मग बघू कोणला देत.
So hey guys, welcome to our YouTube channel Mr and Mrs Akash. तर आज आम्ही चाललोय कोकणमध्ये. टेऱ्या टाटा. गणपती बाप्पा एलकोट एलकोट.
मोरया. जय मल्हार.
एकविरा माते की.
जय.
आता नाश्ता करायला आम्ही थांबलोय.
गाईज, तर आता आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहोत इथे साई आमंत्रण.
टाइम लागेल. पावभाजी.
मग दोन या सांगितलं, मग दोन पण नाही, मिसळ दोन सांगितलं, एक मिसळ कॅन्सल करा, एक मिसळ कॅन्सल करा.
अजून कन्फर्म नाही होत काय घ्यायचं नाश्त्याला.
एक मिसळ पाव आणि या तीन मसाला डोसा, एक पावभाजी.
पावभाजी.
हो ते या, हो ते या.
ऑर्डर करत घेतली गाईज.
त्याची तुला
थम्सअप, माझा थम्सअप तरी.
थम्सअप नाही, स्प्राईट.
हा, सॉरी सॉरी, स्प्राईट. तरी पण ही माझ्या जवळ येईल का मंगल?
गौरी हलकट नाही.
आस मग कशी पेते बाबा.
मला पाहिजे.
हलका टाक.
बड्डे
कुठं बघून दे.
नाही.
उभ्या ग. गाईज, तर आता बोगदा आलेला आहे.
ते गाईज गाईज नको बोलू, मला पटत नाही माझ्या ब्लॉग मध्ये गाईज.
तर मित्रांनो, आता बोगदा आले नाही, मग काय बोलू? अरे.
काही व्यवस्थित दिसत नाही.
वॉशरूमला उतरा ना.
मी पण आलती, चहा पण पिल्ला असतो, जेवायला अजून एक तास.
ए सीन बघ, यो बघ.
वाव गाईज, पाऊस. गाईज नाही बोलायचं.
काम घेतलं ना आता बऱ्याच वर्षात.
तरी मोबाईल मध्ये एवढा काही छान नाही वाटत.
छान.
मिक्स प्लॅन पहिल्या
ब्लॉग डाउनलोड व्हायला जाम टाइम लागतोय.
मग अरे कोपऱ्याने बघा तिकडे जाऊया. ते धबधबा बघा कसला भारी तो.
कसला?
जायचं का?
माझी तर तयारी आहे, तुमची तयारी आहे का?
चला.
खरोखर आपण जाऊ.
लाईट घे.
<laughs>
जवळ आहे पण.
जायचं का?
धबधब्यांवर जायला भीती वाटते.
अरे आपण थोडं का मस्त्या करायला जाणार आहोत.
मस्त, त्याचा नाही प्रश्न.
तू नाही मरत लगेच, तू घाबरू नको.
बोलत नाही कोणी.
एकदा सगळी चिकाल्यावर वाटत
बोला, 1 2 3. एरी गँग एरी.
भरपूर लांब आहे.
हा, पप्पा बोलतो, पप्पा.
काय बोलत?
मला नाही बोलत.
जोरा बोल ना, आवाज नाही.
नको नको. ना बोगदा भरपूर लांब आहे.
आहे.
बाबा, इकडे मोठं टर्न मारले.
त्याच्या पुढं.
आतमध्ये ते आतमध्ये डायव्हर्शन दिले म्हणजे.
मोठं बाबा.
काय सिस्टीम काय?
मावलं गोरा घेऊन राहिलेले आहेत.
आम्हाला इसरा ना.
गाडी इकडंच लावायची ना तुम्ही. हा, इथे गाडी तिकडे लावायची बोलली ना ती.
तर आताच आम्ही डेरवणला पोहोचलोय. आम्हाला माहित नाही डेरवणला काय आहे, आता गेल्यावरच समजेल.
आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहोत इथे. मोबाईल पकडा.
इथून एंट्री आहे.
थांब इकडं.
अफजल खानाचं आहे आणि
मला वाटलं व्हिडिओला मला असो.
हे काय आहे? हे काय आहे? हा, कुठं नाही बघ. शपथ घेतली.
गाईज, इथे साडी आणि साडी आणि असे असे कपडे लागतील.
शॉर्ट्स फुल पॅन्ट पाहिजे.
गाईज, मला पण नाही घेत त्यावी.
साडी घालण्याचा फायदा. हिला पण
गाईज, हिने साडी नाही घातली आणि हिला अलाउड नाही आतमध्ये येण्यासाठी.
जा तुम्ही बाहेर बसा.
यो बाबा येऊनच देत नाही.
हा, बघूया कसला मंदिर आहे आता.
शिवमंदिर.
शिव मंदिर.
डेरवण.
यांना पण नाही घेतला त्यावेळी आतमन कपड्यांच्या मुले. इथं झालं फोटोशूट चालू. <laughs>
कुठे गेली बघा.
बसता ना दादा, निवांत बसा. गेली कुठे?
बघूया कुठे गेली ही मुलगी, रागात कुठे गेली बघूया आपण. बाबा, बऱ्याच लांब गेली.
गाईज, इथे स्वामींचं मंदिर आहे.
आणि श्रीराम मंदिर पण आहे इथे.
इथं खूप स्वच्छता आहे.
आणि एक कोणतरी स्वामी आहेत, त्यांची सुद्धा समाधी आहे इथे. आणि इथे साडी आणि पॅन्ट शर्ट फक्त अलाउड आहे. तर जर तुम्हाला कधी यायचं असेल तर हे लक्षात ठेवून या इकडे.
गाईज, फक्त इथं साडीच अलाउड आहे आणि पॅन्ट शर्ट, शॉर्ट्स अलाउड नाही, ड्रेस पण अलाउड नाही इथे. गाईज, हे स्वामींचं मंदिर आहे. अक्कलकोट स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज. ते गौशाला आहे, गोशाला, गोशाला.
यावी आली, बघू आता काय बघला यावी. काय बघला तुम्ही?
स्वामींचं मंदिर आहे.
दर्शनाला बघला.
बाबा स्वच्छ.
स्वामींचं मंदिर आहे का?
गौशाला.
तर गाईज, आम्ही सगळे मावले बघतो. हे बघा तुम्ही पण. तुम्ही कधी इकडे आले तर या नक्कीच, मस्त वाटतं इकडे येऊन. लादी चिकट चिकट आहे जरा. तुम्हाला कसं वाटलं मग स्वामींना बघून?
मस्त मंदिर आहे. फोटो नव्हता काढायचा पण आम्ही व्हिडिओ काढतो.
असं आहे का? मग ते ब्लॉगमध्ये पण टाका, सगळ्यांना बघू द्या.
एकदम स्वच्छ आहे.
इकडे पण मस्त आहे ना.
बघा, म्हणून मी साडी घालून आलो. सांगत होते ना साडी घाला, नाही ऐकलं माझं.
आता मी पण साडीच घालू का?
मग मी त्यांना काय बोललो, धनुता काय
हो.
नाही बा, असा लादे होता आतमध्ये. आता हे हा त्यात एकदम केलं.
आता आम्ही भाकरी खायला थांबल्या. दुपारचे वाजले 3.
3 वाजलं. दादा बोलते 2ला पोहोचू.
इथं मस्त अशी जागा भेटली. आम्ही मस्त इथं आता भाकरी खाऊ.
या ना बसा.
काय आहे?
ते पण तिथं मस्त या होतं.
भाजीला काय?
चटणी, घेवडा, बटाटा.
अभी एकच पीस घेतली. तुझं काय बी खाल्लं नाही.
अर्धा ब्लॉग घेतला बघ.
<laughs>
गाईस, तर आता आम्ही चहा पियाला थांबलेलो आहोत आणि यावी बघा कशी पितात. काय येतो चहा ना?
चहा.
यावी घेतले आता कॉफी पियाला, बघा कशी पितात.
प्रेमाचा चहा नाही, प्रेमाचा कॉफी, प्रेमाचा चहा नाव आहे ना?
<laughs>
प्रेमाची कॉफी बोलायचा.
प्रेमाचा चहा.
आम्ही प्रेमाचा चहा पिला, तुम्ही प्रेमाची कॉफी.
त्यावेळी प्रेमाचा चहा पिला आपण प्रेमाची कॉफी.
लागतं.
जाम गरम आहे.
एक नंबर मस्त आहे. चहा पण चांगला होता तरी बोलता.
गाईज, बघा काय आणले. रातचे जागणार आहेत त्यावी, पत्ता खेळणार आहेत. पत्ता घेऊन आलं.
Triple bye.
ग्राफिक्सचे पण होते ते.
एक नंबर ना.
पण आपण तो एक साधा आहे ना.
गाईज, तर आता आम्ही 10-15 मिनिटांत पोहोचू. तुम्हाला लवकरच दाखवू.
हो, यांना विचारा ना, यांचा मित्रांनो.
यांचा मित्रांनो.
माझा काही नसतं.
बाबा, हवा पाहू शकता आणि ढग बघा, जाम जोरात पाणी येईल आता.
पाणी येईल आता, येईल. आपण गावठी
हो नाही, जाम हवा सुटले, पाणी पण जाम जोरात येईल.
आता आम्ही गणपतीपुलेला पोहोचू आणि मग तिथेच रूम घेऊ. बोल बोल. तिथेच रूम घेऊ, मस्त फ्रेश वगैरे होऊ, जेवू आणि मग पत्ता खेळू.
गाईज, पत्ता खेळता वेळी तुम्हाला नक्कीच दाखवू मी किती जिंकता.
बघू कोण जिंकतो कोण हारतो. सगळे विचारले.
सगळे
आम्हाला पण जोक सांगा. बाबा बाबा बाबा, काय जोक? झोपीला दाखवूया, झोपीला आल्यापासून झोपली नुसती.
इकडे शेता बघू शकता तुम्ही, एकदम छोटी छोटी, बघायला पण एकदम मस्त वाटतात ना, जसं काही मैदान. A1 जोडी.
जोरात चालू आहे.
चला कामाला. आवडी माणसं आले ना. तो भात लगेच होता या ठिकाणी.